नमस्कार मित्रांनो, मी पंजाब बचाटे, मुक्काम बोरी, पोस्ट सोनाटी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आम्ही 12 ज्योतिर्लिंग पैदल ध्येय ठेवून यावर्षी 2025ला पहिले 2 ज्योतिर्लिंग म्हणजे मेहकर मार्गे नामदेव नरसी, औंढा नागनाथ, तिथून वैजनाथ परळी. वैजनाथ परळीमध्ये साधारणतः 20 मिनिटाच्या अंतरावर आम्ही सध्या आहोत. आणि साधारणतः मागच्या शनिवारी दुपारी 12 वाजता आम्ही प्रवासाला सुरुवात केली. आता सकाळचे 9 वाजत आहेत, 8 वाजून 30 मिनटं झालेत आणि 9 वाजता म्हणजे 7 दिवस पूर्ण व्हायला 3 तास कमी असतानाच आम्ही परळीमध्ये पोचलो. मित्रांनो, घरून येताना 7-8 लोकं सोबत होती आणि आता आम्ही तिघंजणं आहोत. एक 62 वर्षाचं म्हातारसुद्धा आमच्यासोबत आहे. आम्ही औंढ्यापासून स्वतःचं झोपण्याची, अंगावरचे कपडे सगळे थैल्या वगैरे घेऊन आज वैजनाथ परळीत पोहोचलो. मित्रांनो, ध्येय होतं की बिना चप्पलचे ज्योतिर्लिंग करायचे. साधारणतः दर दिवसाला मिनिमम 35 किलोमीटर आम्ही चालत होतो आणि चप्पल नसल्यामुळं बाकी दोघांनासुद्धा थोडं थांबावं लागत होतं माझ्यासाठी. नाहीतर सुरुवातीला आम्ही 40-45 किलोमीटरसुद्धा एका एका दिवशी टप्पा मारला, परंतु पायाला फोड आल्यामुळं कधी 32, कधी 35, कधी 40, कधी 45 आणि शेवटच्या टप्प्यात आज साधारण सकाळी सकाळी 12-15 किलोमीटर, 15 किलोमीटरच्या आसपास आम्ही 8:30 वाजता पोहोचलो आहे. आणि समोरील वर्षात म्हणजे 2026मध्ये श्रावण महिन्यात मेहकरपासून घृष्णेश्वर, त्र्यंबकेश्वर आणि भीमाशंकर असे 3 ज्योतिर्लिंग पैदल बिना चप्पल करण्याचा निर्धार आहे.
ज्यांची कोणाची इच्छा असेल त्यांनी समोरील वर्षात श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच जाण्याचा निर्णय आहे. ज्याचा त्याचा प्रत्येकाचा विषय आहे, कोणी चप्पल घालून चालेल, परंतु जर पैदल यायचा असेल तर आपण त्याच्यासोबत नक्की आहोत. मी सर्व ज्योतिर्लिंग करण्यासाठी बिना चप्पल आणि बिना रेनकोट. सुरुवातीच्या दिवशी खूप मुसळधार पाऊस होता शनिवारी, तरीसुद्धा आम्ही रेनकोट वापरला नाही. नंतर औंढ्यावर निघाल्यानंतरसुद्धा दिवसभर साधारणतः 3 वाजेपर्यंत पाऊस सुरू होता. तर फायनल आम्ही आमच्या ध्येयापर्यंत पोहोचलो. देवाला काही मागायचं आहे असं नाही, त्याच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की आमची जी इच्छा आहे 12 ज्योतिर्लिंगाची ती पूर्णत्वात जाऊ देत. बाकी एक मंदिरातला शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला टाकण्याचा प्रयत्न करेल. म्हातारंसुद्धा गाडीत न बसता आमच्यासोबत गाडी वगैरे काय नाही. औंढ्यापासून जिथं मुक्काम पडला तिथं थांबायचं, कुठं मंदिर दिसेल, हॉटेल दिसेल तिथं जेवायचं आणि चालायला लागायचं. चला चला चला, समोर चला. हे बॅग काढा थोडी तुमची, रुमाल रुमाल. आता फ्रंट कॅमेऱ्यानं तुम्हाला दिसते की नाही माहीत नाही, बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो. बॅक कॅमेरा होत नाही. चला ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. हर हर महादेव.